सभागृहात ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केली आहे. पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती, त्यावेळी ते बोलले होते. सिद्धार्थ मोकळे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
राज्याचा कृषीमंत्री हा शेती आणि शेतकरी यांच्याबद्दल आस्था असणारा असावा, त्या प्रश्नांची जाण असणारा असावा आणि त्यांच्या प्रश्नांना सोडवण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती असलेला असावा, अशी साधारण जनतेची अपेक्षा असते. दुर्दैवाने महाराष्ट्राला जो कृषीमंत्री मिळाला आहे त्याची शेतकऱ्यांबद्दल किती आस्था आहे हे याच्या आधी केलेल्या बेताल विधानांवरून लक्षात येतच. शेतीचं ज्ञान त्यांचं त्यांना माहिती आणि प्रश्न सोडवण्याची त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती किती आहे हे त्यांनी सभागृहात बसून जंगली रमीसारखा जुगार खेळून सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे या देशाने आजपर्यंत दुधाच्या क्षेत्रातली श्वेतक्रांती पाहिली, पिकांच्या संदर्भातली हरित क्रांती पाहिली आणि आता महाराष्ट्राच्या विधानभवनात बसून जुगार खेळून या कृषी मंत्र्याने केलेली जुगार क्रांतीही पाहिली आहे. त्यामुळं शेती, शेतकरी आणि त्यांच्या प्रश्नाशी जराही बांधिलकी नसणाऱ्या या कृषी मंत्र्याचा तातडीने राजीनामा घेण्यात यावा. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊन त्या ठिकाणी ज्याला शेती संदर्भात खऱ्या अर्थाने जाण असेल आणि त्याची शेतकऱ्यांच्या संदर्भात बांधिलकी असेल अशा व्यक्तीलाच ते खातं देण्यात यावं. वंचित बहुजन आघाडीची ही ठाम आग्रही आणि महत्त्वाची मागणी आहे की माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री म्हणून त्यांनी काम करणं अपेक्षित आहे, त्याऐवजी सभागृहात बसून जर का ऑनलाईन जुगार खेळत असतील तर तो खेळण्यासाठी त्यांना मोकळीक शासनाने द्यावी, त्यांना या कामात अडकवून ठेवू नये, जास्तीत जास्त वेळ त्यांना रमी खेळता यावी यासाठी तातडीनं त्यांच्याकडनं राजीनामा घेण्यात यावा आणि त्यांना या जबाबदारीतून मुक्त करावं अशी वंचित बहुजन आघाडीची आग्रही मागणी आहे.